सिडको परिसरातील बडदेनगरजवळील भामरे मिसळ येथे झालेल्या घटनेनं परिसरात खळबळ उडालेली आहे. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी रात्री नातेवाईकांचा अपघात झाल्यामुळे जॉन्सन मेढे यांनी आपली चारचाकी भामरे मिसळ येथे पार्क करून अपघातग्रस्तांना भेटण्यासाठी गेले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सकाळी गाडी घेण्यासाठी ते गेले असता बेकरी मालक सय्यद आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांच्यावर रॉड आणि पाईपने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात जॉन्सन मेढे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याशिवाय हल्ल्यादरम्यान अज्ञात व्यक्तीने त्यांची चैन चोरल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी मेढे कुटुंबियांनी आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
दुकानासमोर गाडी लावली होती, तर सकाळी मी रात्री ॲक्सिडेंट झाला भावाचा म्हणून तिथं CC कॅमेऱ्यामध्ये गाडी लावली दुकानासमोर. पण मी सकाळी छोटा हत्ती घेऊन दोन पोरं घेऊन गेलो बुवा गाडी घेऊन का जाऊ घेऊन. तर ज्याच्या दुकानासमोर गाडी लावली त्या बेकरीवाल्याच्या दुकानासमोर, त्याचं दुकान बेकरी खोललेली होती, तर तो डायरेक्ट आई बहिणीहून शिव्या द्यायला लागला. तो भैया माणूस, तो बेंचो तुम्हारी माँ का भोसड़ा, तुम्हारे बाप की जगह है क्या, इधर गाडी बिडी लगाई. तो मैंने उसको फक्त मी एवढंच त्याला बोललो की साहेब, कोणाच्या बापाची जागा नाही, ॲक्सिडेंट झाला म्हणून गाडी लावली, पोरांना आम्ही दवाखान्यात नेलं होतं म्हणून आली, आता तो घेऊन चाललो. तर बेकरीमधून डायरेक्ट 7-8 जण, त्याचा पोरगा वगैरे निघून रॉड घेऊन डायरेक्ट माझ्यावरती चालू झाले. एवढे बेकार मारलं मला तर तुम्हाला सांगतो, माझ्या जोडीला ते दोन जण होते, एकाचा हात फ्रॅक्चर केला, एक जण पळून गेला तिथून, म्हणून ते वाचले.
पोलीस या ठिकाणी आले होते का आता?
अजून नाही आलेले, एक बी पोलीस नाही आला नाही. मी तिथून निघालो, मी अंबड पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट केलेली आहे. तर अंबड पोलीस स्टेशनहून मी इथे येऊन ॲडमिट झालो.
किती टाके पडलेले?
अजून टाके तर टाकलेले नाही त्यांनी.
काय नाव तुमचं?
जॉन्सन मेढे.
थोडासा माईकवरती पण. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव एलेस जॉन्सन मेढे. काल माझ्या मोठ्या भायाचा ॲक्सिडेंट हा सिडकोमध्ये भामरे मिसळच्या इथं झाला होता. आमची गाडी तिथे ठेवलेली होती. सकाळी माझे मिस्टर ती गाडी आणण्यासाठी गेले. तिथल्या त्या बेकरीवाल्याने माझ्या मिस्टरांशी त्यांच्याशी खूप क्रूरतेने बोलला आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याला खूप त्यांनी असं ते स्वतःला त्यांना मारतील असे कृत्य केले आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप वाईट प्रकारचं त्यांनी मारलेलं आहे.
कशाने मारलंय नेमकं?
दांड्यानी दांड्यानी आणि रॉड त्यांच्या डोक्यात मारलेला आहे. त्यांना खूप डीपमध्ये त्यांना हे जखम झालेली आहे. पाच आमच्याकडे त्याचा फोटो पण आहे.
कुठले काय काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव तर मला सांगता नाही येणार, पण तिथं जी बेकरी आहे अल्ताफ शेख म्हणून त्या व्यक्ती, सय्यद म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे.
नाशिक पोलीस आयुक्तांना काय आपण आव्हान करणार या माध्यमातून?
मी नाशिक पोलीस आयुक्तांना एवढीच, ही खूप गुन्हेगारी वाढली आहे, ह्याच्यात चांगल्या चांगल्या व्यक्तींना हे त्रास सहन करावा लागत आहे, तर ह्याची त्यांनी खूप लवकरात लवकर दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं सरोज डॅनियल जगताप.
काय सांगणार तुम्ही?
मी त्याची, ज्या मुलाला मारलं त्याची आत्या आहे मी. आज त्या मुलाला इतकं मारलेलं आहे माझ्या. हा, तर त्याच्यावर गुन्हे ह्यांनी पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावर जो अल्ताफ शेख कोण आहे, तो ड्रग्स विकतो, हा, त्याच्याशी आम्हाला हे नाही, हे गुन्हेगारी आहे. हा, त्याचा काही संबंध आहे? हा, तो म्हणतो माझे मी कोणाला घाबरत नाही, मी हे करत नाही. त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. हा, आज आमचे दोन्ही पोर ICU मध्ये. हा, याच्या आयुक्तांनी कसून चौकशी केली पाहिजे, ही आमची विनंती.
जर जर आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण सर्व लोक नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार का?
आता हो, त्यांना आम्ही तिथे भेटायला जाणार, आम्ही तिथं बसणार. हा, उपोषण करू आम्ही आज सर्व.
तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.